तुम्ही कितीही देवदेव करा, या 9 चुका करणारे नेहमी गरीबच राहतात. प्रत्येकाच्या घरात काही ना काही अडचणी येतच राहतात. त्यातून बाहेर पडण्यासाठी त्या अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय देखील करीत असतात आणि काही त्यांच्या हातून चुका देखील घडत असतात, पण त्या खूप त्रासदायक असतात. कितीही कष्ट केले, मेहनत केली तरी पैसे टिकत नाहीत. तसेच कितीही देवदेव केला किंवा कितीही उपाय केले तरी ते लोक गरीबच राहतात. त्यांच्या घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही. मित्रमैत्रिणींनो, त्या अशा कोणत्या 9 चुका आहेत त्या आपण नक्कीच जाणून घेऊया. नंबर 1, मित्रमैत्रिणींनो, पहिली चूक आहे ती म्हणजे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे, अतिथी देवो भव, म्हणजे पाहुणे देवासमान असतात. अतिथी या शब्दामध्येच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा सांगून न येणारे पाहुणे आहेत. पण आताच्या काळात घरात आलेल्या पाहुण्यांना पाहून मन घट्ट करतात, नाराज होतात, कारण आपल्याला यांच्याबरोबर ॲडजस्ट करावे लागणार आहे आणि हे आपल्याला जमत नाही. आणि मग अशा वेळी माता लक्ष्मी नाराज होते, कारण पाहुण्यांच्या रूपात स्वतः माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. अशा वेळी आपण जर उत्सुकतेने त्यांचे स्वागत केले नाही तर माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. म्हणजे काय, आपल्याला गरिबी येण्याला आपण आमंत्रणच देत आहोत. नंबर 2, जी व्यक्ती सतत मळकट कपडे घालते, रोज आंघोळ करीत नाही, केली तरी मळकट कपडे घालते, त्या व्यक्तीच्या घरात माता लक्ष्मी टिकत नाही. जर का तुमचा व्यवसाय किंवा एखादे काम करताना मळकट कपडे घालावे लागतात, मेहनत कष्ट हे एक ईश्वराचेच रूप आहे. कष्ट मेहनत करताना तुमचे कपडे मळकट होत असतील तर ते ठीक आहे, पण काही लोक आळस म्हणून मळकट कपडे घालतात, त्यांच्या घरी माता लक्ष्मी कधीही थांबणार नाही.
नंबर 3, ज्या व्यक्तीची वाणी कठोर आहे, ज्यांच्या तोंडून नेहमी अपशब्दच येतात, दुसऱ्यासंबंधी वारंवार नेहमी शिव्याशाप येतात, त्यांच्या मनात दुसऱ्यासंबंधी नेहमी वाईटच विचार असतात, तर अशा कठोर वाणीचा व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाही, तो गरीबच राहतो. त्याला त्याच्या कामात कधीही यश येत नाही. नंबर 4, जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, सूर्योदयापूर्वी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावे, शक्य नसेल तर कमीत कमी सूर्य उगवण्याच्या आत उठावे. तसेच सूर्यास्ताच्या वेळी देखील झोपू नये. अशी व्यक्ती कधीही यशस्वी होत नाही. त्यांच्या घरात माता लक्ष्मी वास्तव्य करत नाही. त्यामुळे या दोन्ही वेळेत कधीही झोपू नका. या दोन्ही वेळा प्रसन्न वेळा आहेत. माता लक्ष्मीचे आगमनाची वेळ असते, हे लक्षात ठेवा. नंबर 5, ज्या व्यक्ती रात्री झोपताना हातपाय न धुता झोपतात, अस्वच्छ पायाने झोपतात, अशा व्यक्तीच्या रोगराई वाढते, आजार उद्भवतात आणि त्यांचा भरपूर पैसा आजारपणावर खर्च होतो, धन टिकत नाही. याचा अनुभव तुम्हाला आला असेल. हिंदू धर्मशास्त्राचा जर विचार केला तर हिंदू धर्मशास्त्रात असे मानले जाते की अशा व्यक्तीच्या घरात वारंवार आजारपण येते. तसेच ओल्या पायाने जर अंथरुणावर झोपला तर, म्हणजेच पाय न पुसता झोपला तर अशा व्यक्तींना देखील गरिबीशी सामना करावा लागतो. नंबर 6, अनेक लोक ही एक चूक करतात. जी व्यक्ती डोक्याला तेल लावते आणि तेच हात हातापायांना चोळतात. तसेच काही लोक कारण नसताना पायाला पाय घासणे किंवा हातावर हात घासणे, काही लोक जाता जाता गवताचा शेंडा नखाने तोडणे, अशा व्यक्तींच्या जीवनात सुद्धा माता लक्ष्मी स्थान राहत नाही, त्यांच्याकडे पैसा टिकत नाही.
नंबर 7, ही एक चूक गरिबीला कारण ठरू शकते. काही लोक जेवण जेवताना खरकट्या हाताने चपाती, भाकरी एक दुसऱ्याला देतात, पाणी दुसऱ्याचे पितात. पाणी पिण्यासाठी एकच भांडे घेणे आणि उष्टे पाणी पिणे, उष्टे अन्न खाणे, अशा व्यक्तीच्या घरात देखील लक्ष्मी राहत नाही. नंबर 8, सर्वात महत्त्वाची आणि मोठी चूक आहे ती म्हणजे आपण दररोज जी घरात देवपूजा करत असतो, देवपूजा करत असताना आपण आपल्या इष्टदेवतेचे आराधना करत असतो, त्यावेळेसच्या मूर्ती किंवा फोटो आहे का तुमच्या देवघरात हे लक्षात घ्या. इष्टदेव हे तुमचे पहिले दैवत आहे. तुमच्या कुटुंबाचे जे वंशज आहेत त्या वंशाचे ते दैवत आहेत आणि म्हणूनच त्यांची पूजा तुम्हाला दररोज करायची आहे. जर तुमचे इष्टदैवत दैव आहे की त्यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही तुमच्या देवघरात फोटो किंवा मूर्ती स्थापन करू शकता. शकत नसेल तर देवपूजा करत असताना इष्टदेवतेचे स्मरण करायचे आहे. ज्या घरात इतर देवदेवतांची पूजा अर्चा होते पण इष्टदेवतेची पूजा होत नाही किंवा स्मरण होत नाही, त्या घरात कधीच माता लक्ष्मी टिकत नाही. त्या घरामध्ये तुम्ही कितीही पैसा कमवून आणला तरीही टिकणार नाही. नंबर 9, ज्यावेळीस तुम्ही घरात प्रवेश करता तेव्हा तुमच्या उंबरठ्याच्या शेजारी जर तुम्हाला उलट्या चपला दिसल्या म्हणजेच पालथे दिसल्या आणि तुम्ही त्या सरळ केल्या नाहीत, तसेच घरात प्रवेश केला, त्याच्याकडे दुर्लक्ष केले, ही सर्वात मोठी चूक आहे. तसे पाहिले तर प्रवेशद्वाराजवळ चपला बूट काढूच नये. तुम्हाला जर अशा चपला बूट दिसल्या तर त्या व्यवस्थित जागी ठेवा, कारण अशा चपला बूट उलट्या ज्यांच्या दरवाजात असतील तर तेथे माता लक्ष्मी कधीही येणार नाही आणि कधीही वास्तव्य करणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.